K D Choudhary Dalimb yard Pune या यूट्यूब चॅनलवर मी आज जी माहिती देणार आहे ती खऱ्या अर्थानं ज्यांनी या डाळिंबाची एक परंपरा जपली तीन पिढ्यांची, म्हणजे आजोबांनी डाळिंब लावलं, वडिलांनी लावलं आणि त्यानंतर मुलांनी जोपासलं, परंतु ही परंपरा राखण्यासाठी किती मेहनत करावी लागते आणि किती आपला मित्रपरिवार त्या विचाराचा ठेवावा लागतो, ही भावना ठेवून सुनीलराव पंजाबी आज नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील तांभेरे गावच्या या क्षेत्रामध्ये आम्ही आज आलेलो असताना आज आपण पाहताय सहाशे सातशे ग्रॅमची फळं आहेत आणि जाग्यावरती त्यांना माल दे घेण्यासाठी ग्राहकसुद्धा वर्ग त्या क्वालिटीचा येतोय आणि बऱ्यापैकी हे साठ सत्तर ऐंशी वर्षाचं डाळिंबाचं पीक वेगवेगळी डाळिंब म्हणजे आपल्याला व्हरायटी माहिती नाही तेवढ्या त्यांना व्हरायटी माहिती आहेत. अशा लेवलचा ज्यावेळेस शेतकरी माझ्याशी जोडला जातोय आणि जागेवर दिल्यानंतर रिजेक्शनचा माल मी विकतो, परंतु आज वाहिद मुलानी म्हणून हे एक व्यापारी आहेत, हे जागेवर माल खरेदी करतात. मी नेहमी आदर करतो की जागेवरचा व्यापारी सुद्धा चांगला आहे, त्याला योग्य रेटमध्ये जर आपण देऊ शकलो आणि ते घेऊ शकले तर जागेवर सुद्धा सौदे चांगले होऊ शकतात. आज या ठिकाणी त्यांचा दोनशे तीन रुपयाने सौदा झालेला आहे, बरोबर?
हो.
दोनशे तीन रुपयाने सौदा झालेला आहे. आज हा दोनशे तीन जाग्यावर देणं म्हणजे एवढं सोपं नाहीये, कारण तुम्हाला बारीक ते मोठ्या फळापर्यंत एक सार एक सारखा रेट द्यायचा आहे. मार्केटमध्ये गेलो तर आपण दोनशे तीनशे दोनशे अडीचशे रुपये एखाद दोन कॅरेट विकतो, पण ॲव्हरेजली ज्यावेळेस दोनशे रुपये रेट आपल्याला मिळतोय तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला एक सौदा या शेजारच्या गावात दोनशे अकरानी झालेला आहे आणि दोनशे तीन रुपयाचा हा सौदा झालेला आहे. तर मी हे वाहिद मुलांनी हे एक चांगला व्यापारी आहे. आज ज्या ज्या ठिकाणी ह्यांनी माल खरेदी केला असेल त्या ठिकाणी अगदी हे मी का सांगतो, हे माझे स्पर्धक आहेत, पण स्पर्धक असू द्या, पण ह्यांची सुरुवात एका गाडी मालकाच्या ह्याच्यावरती ड्रायव्हर म्हणून झाली आणि त्या गाडी मालकाचा उद्याचा भविष्यातला एक व्यापारी म्हणून चांगल्या वेगवेगळ्या राज्यात त्यांची दुकानं उघडली गेली. तर असे महाराष्ट्रात नाही देशात सुद्धा असे काही ग्राहक वर्ग आहेत जेणेकरून ते ग्राहक वर्ग आपल्या शेतकऱ्यांना चांगला न्याय देतात आणि म्हणून अशा व्यापाऱ्याची कदर केली पाहिजे. मी माझ्या फायद्यासाठी मी कधीच सांगत नाही माल पाठवा, परंतु ज्या शेतकऱ्याचे हे पैसे करून देतात आणि चांगले इमाने इतबारे काम करून आपल्या शेतकऱ्यांची सेवा करतायत तर नक्कीच त्यांना सॅल्यूट केला पाहिजे. आज मी सुनीलराव पंजाबींना विचारेल की आज आपण किती वर्षाचे शेतकरी आहात आणि आजचा चढ उतार पाहत असताना आता या स्थितीला आपली डाळिंबाबद्दलची मानसिकता काय आहे?
हा, डाळिंब आम्ही पहिले अ, मस्कत बाग होते आमच्याकडं, त्याच्यानंतर गणेश, आराक्ता, मुर्दुला आणि आता भगवा आहे. तर आ- आमच्या आजोबांनी पहिली मस्कत बाग लावली होती, त्यानंतर तेव्हापासून आमच्याकडं डाळिंब बाग आहे. आणि त्यावेळेस काही एवढे रेट मिळत नव्हते.
अ, मस्कतची क्वालिटी पण अशी नव्हती. नंतर नवीन नवीन वाहन आले, क्वालिटीमुळं रेट वाढत गेले आणि पाच रुपयापासून तर रेट मिळाले आम्हाला. आता दोनशे तीन रुपयांनी यावर्षी बाग दिला आहे.
बऱ्यापैकी दोनशे तीन रुपयाने देताना अगदी समाधान व्यक्त करणारी व्यक्ती. आज ही सतरा वर्षाची बाग आहे. काही झाडं मररोगनी जरी गेली असतील पण सतरा वर्षानंतर पण अशी फळं देणं आणि क्वालिटीची फळं देणं ही कुठंतरी गुणवत्ता टिकवणं आणि त्यासाठी मेहनत करणं हा भविष्य त्यांनी अख्खं आयुष्य त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि म्हणून आज ते या ठिकाणी समाधान आहे. मलाही समाधान वाटते, माझा शेतकरी जागेवर बांधाव देताना चांगल्या रेटमध्ये देतोय आणि आमचा युट्यूब चॅनलचा फायदा होतोय काय, तर त्याच्यामुळे तुम्हाला रेट वाढून मिळतोय.
हो हो होतो होतो, वाढून मिळतो, माहिती मिळते ना मार्केटची.
हा म्हणजे सौदे कधी करावेत, काय करावेत हे तर होतंय, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आमचे फायदा होतोय.
हो हो, फायदा होतो, खूप फायदा होतो.
म्हणजे युट्यूब चॅनलवर ज्या ज्या माहिती दिल्या ऑगस्ट महिन्यामध्ये, आज हा माल जुलैमध्ये बी काढला असता तरी निघाला असता, परंतु त्यांनी ऑगस्टपर्यंत थांबवला आणि हा रेट त्यांना मिळालेला आहे. परंतु हा जो व्यापारी आहे एवढा रेट जागेवर देत असताना हा आमच्या युट्यूब चॅनलचा तुम्हाला त्रास होत असेल,
होणार होतं आम्हाला नाही. <laughs> आम्हाला नाही, आम्हाला होत नाही.
होणारा होतो, आम्हाला होत नाही, कारण तुम्ही आज उच्चांकी रेट दिलेला आहे आणि शेतकऱ्याची मानसिकता मी एक बनवलेली आहे की बाबा आत पुढे जाऊन हा रेट वाढून मिळणार आहे, त्यांचंही समाधान होतंय आणि तुम्हालाही चांगला रेट मध्ये आपल्याला माल घ्यावा लागतोय. तर तुम्ही जाग्यावरती जे सौदे करताय तर हे सौदे जागेवरच का करताय आणि मार्केटमध्ये आपल्याला ज्यावेळेस घेण्याची वेळ का येत नाही, तुम्ही जागेवरच का खरेदी करताय?
सर, ह्याचं काय हँडलिंग होतंय जास्त मार्केटचं.
येस येस,
मार्केटला गेला काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त इथं तुम्ही कॅरेटमध्ये टाकणार, परत तिथं ग्रेडिंगला कॅरेटमध्ये दोन वेळा हँडलिंग झाल्यामुळं हे जे चमडं आहे ना थोडं लूज पडते आणि पुढं मार्केटिंगला थोडासा इफेक्ट होतोय.
अगदी बरोबर सांगितलं यांनी. ही जे फुल आहे, कारण हे एवढी नाजूक अवस्था आहे की ह्याला हँडलिंग व्यवस्थित करावी लागते आणि ह्याची सगळी माहिती घेऊन आम्ही K D Choudhari FruitX हे जे आम्ही अद्ययावत दालन उभं केलेलं आहे की हा बांधावरचा शेतकरी सुद्धा, व्यापारी सुद्धा जरी मार्केटला आला तरी त्यांना ही पाकळी फुटणार नाही, माला कुठं तुटणार नाही. अगदी करोडो रुपयाची मशीन लावून आपण त्याची ही करतोय, ग्रेडिंग करतोय. हाताची ग्रेडिंग बरीचशी आम्ही सत्तर ऐंशी टक्के ही कमी करून एक दहा वीस टक्केच हाताची ग्रेडिंग राहील ती हलक्या मालाची. परंतु उद्याचा हा बांधावरचा ग्राहक ह्याला बऱ्याच ठिकाणी फिरावं लागतं. आता हे वर्षानुवर्षाचे संबंध असेल यांना बागा नक्की मिळतील, पण शेतकऱ्याच्या अपेक्षा काहीतरी उंच असतील आणि ह्यांना रेट योग्य द्यायचा त्यावेळेस मिळत नसेल तर त्याला मार्केटमध्ये असे माल मिळाले पाहिजेत. म्हणून आपण ए वन फ्लोअर हे आपण असा एक तयार केलेला आहे की एसी, कमर्शियल एसी, की ज्या ठिकाणी उन्हाळ्यात जरी आला तर त्याचं टेम्प टेम्परेचर असंच राहील, थंड माल राहील आणि तुम्ही पॅकिंग करून देशात विदेशात कुठेही पाठवू शकताय. आणि त्यावेळेस मला एक समाधान राहील की तुम्ही जागेवर तुम्हाला जाऊन शंभर बागेतनं दोन बागा तुम्हाला मिळणार आहेत आणि त्यानंतर सौदे होणार आहेत.
बरोबर
पण तुम्हाला मार्केटमधून जर स्पर्धा झाली, जेवढा पाहिजे तेवढाच माल तुम्ही खरेदी केला तर वेगवेगळ्या राज्यामध्ये तुम्हाला माल पाठवताना थोडा जरी मिळाला तरी मार्केटिंगच्या तिथून व्यवस्था असतात, शेतातनं व्यवस्था नसते. इथं आयसर भरल्याशिवाय पर्याय नाही,
बरोबर.
बरोबर बरोबर.
बरोबर. तर आज मला एवढं वाईटकडं वाईटच्या बरोबर भेटताना आनंद वाटला की इतरांना या यूट्यूब चॅनलचा त्रास होऊ द्या, मला होत नाही. कारण मी जरी रेट चांगला देत असेल तर माझा पुढं चांगला रेट विकण्याची ठिकाणं मी बनवलेली आहेत आणि स्वतःची ठिकाणं बनवलेली आहेत. मग असे असंख्य व्यापारी आहेत. मी अजून दुसऱ्या बागेत पण जाणार आहे, त्या बागेमध्ये सुद्धा असा जो व्यापारी आहे की त्यांनी मलेशियाला माल पाठवलेला आहे आणि त्याचा रेट ही उच्चांक दिलेला आहे आणि शेतकरी समाधानी आहे. म्हणजे असे दोन शेतकरी माझे जुने पुराणे आहेत की ते समाधानी आहेत. मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्यांना जर कधी मालाची ग्राहकाची गरज असेल नक्की आपला फोन नंबर देईल, तुम्ही त्या बागेत जा. जो